माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नमाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज कृष्ण जागर, कृष्णाची गवळण, धुलिवंदन. यशोदेच्या पोरा जाऊ नको तोरा, यशोदेचा पोरा जाऊ नको तोरा, फोडून माझा माट काय सांगू सासूला, फोडून माझा माट काय सांगू सासूला. यशोदेच्या पोरा जाऊ जाऊ नको तोरा, फोडून माझा माट काय सांगू सासूला. घागर घेऊन पाणी असे जाता, घागर घेऊन पाणी असे जाता, अडवितो माझी वाट, अडवितो माझी वाट, काय सांगू सासूला, काय सांगू सासूला. यशोदेचा पोरा धावू नको तोरा, काय सांगू सासूला, काय सांगू सासूला. दही दूध घेऊन मथुरेसी जाता, दही दूध घेऊन मथुरेसी जाता, चढतो अवघड घाट, चढतो अवघड घाट, काय सांगू सासूला, काय सांगू सासूला. यशोदेच्या पोरा धावू नको तोरा, काय सांगू सासूला, काय सांगू सासूला. यशोदेच्या पोरा धावू नको तोरा, फोडून माझा माठ, काय सांगू सासूला. श्याम मुरारी तू गिरिधारी, बांधून पदराला, बांधून पदराला गाठ, बांधून पदराला गाठ, काय सांगू सासूला, काय सांगू सासूला. यशोदेच्या पोरा धावू नको तोरा, फोडून माझा माठ, फोडून माझा माठ, काय सांगू सासूला, काय सांगू सासूला. काळा तो काळा फिरवितो डोळा, काळा तर काळा फिरवितो डोळा, यशोदेच्या खांद्यावर हात, यशोदेच्या खांद्यावर हात, काय सांगू सासूला, काय सांगू सासूला. यशोदेच्या पोरा धावू नको तोरा, फोडून माझा माठ, काय सांगू सासूला, फोडून माझा माठ, काय सांगू सासूला. एका जनार्दने पूर्ण कृपेने, एका जनार्दने पूर्ण कृपेने, हरीच्या चरणी गाठ, हरीच्या चरणी गाठ. काय सांगू सासूला, काय सांगू सासूला. यशोदेच्या पोरा धावू नको तोरा, फोडूनी माझा माठ, फोडूनी माझा माठ. काय सांगू सासूला, काय सांगू सासूला. धन्यवाद.